आणि आता थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
<laughs> हे तुम्हीच म्हणताय बरं झालं, पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, बरं का. हा मुलुंडचा नागडा पोपटलाल हा आरोप करतो, काही कागद दाखवतो आणि ईडी त्यांना बोलवतो. म्हणजे ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे. कोविड काळामध्ये शिवसैनिकांनी, अनेक सामाजिक संस्थांनी Mumbai सह महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सामाजिक काम केलं, आपली पदरमोड करून. त्याच्यामध्ये आम्ही तर इथे फ्री खिचडी आणि अन्न वाटत होतो सगळं. इथे आमचे सुनील राऊत असतील, संदीप राऊत असतील आमदार, हे सगळं मोफत करत होते इथे. तुम्ही आमच्यावरती कसले आरोप करताय? तुमची लायकी आहे का आमच्यावर आरोप करण्याची? आम्ही ज्या प्रकारचं काम दोन अडीच वर्षात केलं आहे या कोविड काळामध्ये, अख्ख्या देशामध्ये कुठे झालं नाही. हा ईडीचं काम काय? दोन पाच लाखाची चौकशी करणं. हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली. तिकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात, कोट्यावधी रुपयाचे, शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात. तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्पा बसतात. हा मुलुंडचा नागडा पोपटलाल गप्पा बसतो, जो अबलांचं शोषण करतो. हा जो आहे याचा मी काल प्रश्न विचारला, विक्रांत बचाव घोटाळा, विक्रांत बचावच्या प्रकरणात जे पैसे गोळा केले कोट्यावधी रुपये, त्याचं काय झालं? कोर्टात जा काय सांगतोय तो? कोट्यावधी रुपयांनी गोळा केले क्राऊड फंडिंग, विक्रांत बचाव, आपल्याकडे पुरावे आहेत, कोर्टात दिले पुरावे, मॅनेज केलं कोर्ट यांनी, खालच्या कोर्टानं जामीन नाकारला, बा हा आणि बाप आणि पोरगा परागंदा झाले, भूमिगत झाले, फरारी झाले. ईडीला काय दिसत नाही? मग फडणवीस सरकार आलं आणि त्यांनी तो गुन्हा रद्द केला. हिंमत होती ते चौकशीला सामोरं जायचं. त्याचं युवा प्रतिष्ठान कोणत्या उद्योगपतीकडून कोट्यावधींच्या घोटाळ्यात धमक्या देऊन घेतलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्तांनी यादी जाहीर करावी देणगीदारांची. या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले, मग ती मेट्रो डेअरी असेल, मोतीलाल ओसवाल असेल, असे अनेक नाव आहेत, त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्टसाठी आहे की नाही त्यांनी सांगावं. युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली, युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यांनीच मोहीम उघडली होती, त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली आहे की नाही कोट्यावधी रुपयाची, हा काय मला सांगतोय? याची लायकी आहे का?
याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला. आणि मी पण सांगतो, मग आमचाही बॉस बसलाय, सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे. लक्ष आहे आमचं, आम्ही जाऊ ना, आम्ही काय घाबरतोय काय? आम्ही काय तुमच्या काही डरपोक नाही, डरपोकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय, असे डरपोक आम्ही नाही आहोत. नंबर एक, मी असेल, माझे भाऊ असतील, आमचे सहकारी असतील, माझे कार्यकर्ते असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, रवींद्र वायकर असतील, सूरज चव्हाण असतील, किशोरीताई पेडणेकर जात आहेत, किती काय तुम्ही आम्हाला त्रास. आमच्या पुढे या महाराष्ट्राच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे. तुमच्यासारखे आम्ही गांडू रणछोडदास नाही आहोत. आम्ही लढू, करा कारवाई आमच्यावरती. किती वेळा करणार आहात? करा. आमचा पक्ष फोडून झाला, आता कारवाई करताय, आम्ही घाबरत नाही.
करारा जबाब देणार शिवसेना, शिवसेना स्टाईलमध्ये
येऊ ना, हिंमत असेल तर समोर ये, समोर ये. आत्ता आमच्याकडे पाच महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना आम्ही हजर करू. पाच महिला, एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता पाच महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हा कुटुंब आहे. पाच महिला तक्रार द्यायला तयार आहेत या, आणि हा आमच्यावरती आरोप करतोय साला शिवसेनेवर, आम्हाला चॅलेंज करतोय. याची लायकी काय? कोण आहे हा? महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेले आहेत, पळून नेतात, खेचून नेतात, त्याच्यावर बोल. आठ हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. पाचशे कोटीचा राहुल कुलचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. अजित पवारच्या सिंचन घोटाळ्यावर बोल, सत्तर हजार कोटीचा, प्रधानमंत्री बोलले आहेत ना. हसन मुश्रीफवर बोल, बोलतोयस का? या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल, त्यातले सगळ्यात सगळे लाभार्थी जे आहेत, ज्याने बीएमसी कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही, हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंधे गटामध्ये आहेत. हे सगळे लाभार्थी मी नावं सांगतो तुम्हाला. त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे. त्यांचं केटरिंग आज वीस वीस पंचवीस पंचवीस कोटा कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून बीएमसी कडून, आणि या सगळ्यांचं आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती आज एक केटरिंग सुरू आहे. मिंधे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे, त्याने बिलं काढली मग खिचडी वाटली नाही.
हा मुलुंडचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे, सूरज चव्हाणचा पार्टनर, हा त्या व्यवसायातला आहे ना, त्याला हात लावत नाही. सूरज चव्हाणना अटक केली तुम्ही. अमेय घोले, वैभव थोरात, ही नावं जरा समजून घ्या, मी काय सांगतोय ती या घोटाळ्यातली सगळ्या ही नावं समजून घ्या. कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केलाय.